DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचार शिगेला पोहोचला आहे. चौक सभा, मतदारांच्या गाठीभेटी तसेच सभा घेऊन मतदारांना मतदान करण्याचे आवाहन उमेदवारांकडून केलं जात आहे. या प्रचारार्थ मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या चौक सभेचे आयोजन कामोठे वसाहतीमध्ये करण्यात आले होते. त्यानिमित्ताने बाईक रॅली काढली होती. या दरम्यान लागलेल्या आगीमध्ये उमेदवार आप्पा बारणे बालनबाल बचावले आहेत, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. मात्र या आगीमध्ये सेक्टर 7 मधील भगवा झेंडा जळाल्यामुळे शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त करत रविवारी रात्री कामोठे पोलीस ठाण्यामध्ये घेराव घातला. हलगर्जीपणा करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. पनवेल विधानसभा मतदारसंघात कामोठे वसाहतीमध्ये स्वागत बाईक रॅली आणि सभेचे आयोजन केले होते. बारणे यांच्या प्रचार बाईक रॅलीला सुरुवात झाली. यावेळी कामोठे सेक्टरमधील 7 MNR शाळेच्या चौकात मोठा हार बारणे यांना घालण्यात आला. यावेळी काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी केली. फटाक्यांमुळे चौकात शिवजयंती निमित्ताने लावलेल्या मोठ्या भगव्या झेंड्याला आग लागली. याचवेळी बारणे यांची प्रचाराची गाडी या झेंड्याखाली आली. झेंड्याने पेट घेतल्यामुळे झेंड्याचे कापडी तुकडे बारणे यांच्या गाडीवर पडण्यास सुरुवात झाली. तसेच एक कापड टायरला जाऊन चिकटला. वाहन चालकाने प्रसंगावधान राखत गाडी बाजूला घेतली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. झेंडा जळून खाक झाल्याने शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केली. संबंधितांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी केली. मात्र कामोठे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय कांबळे यांनी शिवप्रेमींची समजूत काढत नवीन झेंडा देण्याचं आश्वासन दिल्यानंतर शिवप्रेमी शांत झाले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.